नमस्कार. आजची सहावी क्लिप. पहिल्या पाच क्लिपमध्ये आपण सत्संग सोहळा या पुस्तकातील परमपूज्य योग चुडामणी गुळवणी महाराज यांच्यावरील लेख वाचून पूर्ण केला. आता आपण सत्संगाची बखर या पुस्तकाकडे वळूया. बखर या शब्दाचा अर्थ ऐतिहासिक नोंदी असलेली डायरी असा आहे. त्यामध्ये प्रत्यक्ष प्रसंगात हजर असताना टिपलेले प्रसंग ह्यांना जास्त महत्त्व आहे. त्यानंतर इतरांनी सांगितलेले प्रसंग येतात. तसेच ज्या काळातील प्रसंग असेल त्या भाषेत बदल करायचा नसतो, अशी ही अट बखरा बखरीमध्ये असते. हे पुस्तक मी आधी सांगितल्याप्रमाणे करोनाच्या काळात ऑनलाईन दिलेल्या प्रवचनांचा लेखकांनी केलेला एकत्रित संग्रह आहे. लेखकांनी दिलेल्या या दोन वर्षाच्या करोना काळातील सर्व प्रवचने आणि त्यायोगे बोध देणारे विचार एकत्र करून या पुस्तकाची निर्मिती झाली आहे. या बखरीच्या अभ्यासाने, श्रवणाने, मननाने आणि अनुसंधानातून सर्व श्रोत्यांना कायमस्वरूपी सुख, समाधान, शांती लाभावी अशी सद्गुरुचरणी लेखकाने प्रार्थना केली आहे आणि मी सुद्धा प्रार्थना करते. या पुस्तकात प्रकरण आठ मध्ये <clears throat> गुरुतत्व आणि शिष्याचे अद्भुत अनुभव हा विषय मांडताना सद्गुरू माऊली आपल्या भक्तांच्या संकटाच्या वेळी मदत करणारच. या संदर्भात गुरु महाराज परमपूज्य गुळवणी महाराजां महाराज यांचा एक अनुभव सांगितलेला आहे. हा अनुभव गुळवणी महाराजांच्या <clears throat> चरित्रातील लीला प्रसंगातील तिसरा प्रसंग क्लिप चार मध्ये तुम्ही ऐकला आहे. रा रायकरांनी मदतीचा हात मागितला आणि त्यासाठी गुळवणी महाराजांनी कशी मदत केली ते या प्रसंगामध्ये आहे. हाच प्रसंग इथे परत सांगितलेला आहे, म्हणून मी इथे याची फक्त नोंद करत आहे, त्याची सविस्तर पुनरावृत्ती करीत नाही. श्री रायकर यांना कपाटातील डब्यातून एकोणीसशे पन्नासच्या दशकात सातशे अडुसष्ट रुपये देऊन त्यांची संकटातून सुटका केली. डब्यात नेमके तेवढेच पैसे कसे निघाले जितकी रायकरांना गरज होती याविषयी विषयी कोणीही काहीही सांगू शकलेले नाही. सांगू हा लीला प्रसंग श्रोत्यांना आठवत असेलच.
<clears throat> आता आपण या पुस्तकात कुठल्या तर सत्संगाची बखर या प्रकरणात या पुस्तकात प्रकरण अठरामध्ये एकनाथ महाराजांचे अप्रतिम भजन हा लेख आहे, तो मला मनस्वी आवडला, म्हणून या बखरीची सुरुवात मी त्याच लेखाच्या वाचनाने करीत आहे. या लेखात लेखकांनी काही वैयक्तिक अनुभव शेअर केले आहेत. <clears throat> आवडीने भावे हरिनाम घेसी ह्या एकनाथ महाराजांच्या अप्रतिम भजनाचा लेखक श्री ग ना तथा दादा केळकर यांना आलेल्या अनुभवातून लेखाची सुरुवात झालेली आहे व पुढे या पाचही ओळीतील प्रत्येक ओळीवर विवेचन करून अभंगाचा अर्थ समजावून दिला आहे. चला तर आपण सुरुवात करूया अप्रतिम भजनाच्या श्रवणाला. एकनाथ महाराजांचे अप्रतिम भजन, प्रकरण अठरावे, पुस्तक सत्संगाची बखर. एकोणीसशे सतराच्या दशकातले काही वैयक्तिक अनुभव शेअर करीत आहे. बी ए आर सीच्या नोकरीनिमित्त जवळजवळ सत्तावीस वर्ष मी मुंबईला ठाण्याला होतो. लेखक पुढे म्हणतात, ठाण्याच्या वास्तव्यात तेथील बिवलकरांच्या जागेतील सत्संग मंडळात सक्रिय सहभाग होता. अनेक संप्रदायाचे अनेक सद्गुरूंचे शिष्य सहभागी होत असत. रामकृष्ण परमहंस, साईबाबा, सत्य साईबाबा, गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, गुरुदेव रानडे, माधवनाथ महाराज, श्रीधर स्वामी, स्वरूपानंद, उपळेकर महाराज, नाना महाराज तळाणेकर, गुळवणी महाराज या सर्वांच्या शिष्यांनी तिथे हजेरी लावलेली आहे. रामकृष्ण परमहंसाच्या चरित्रात एके ठिकाणी ते म्हणाले आहेत, कुठल्याही मार्गात असा पण प्रेमाने देवासाठी एखादे भजन म्हणायला हवे, त्याचा साधनेमध्ये खूप उपयोग होतो. रामकृष्ण स्वतः भजनप्रेमी होते. विवेकानंदांनी आर्ततेने म्हटलेले भजन ऐकतानाच रामकृष्णांना समाधी अवस्था प्राप्त झाली. एक हात वर केलेले त्यांचे त्या अवस्थेतील चित्र सुप्रसिद्ध आहे. मी पण रोज रात्री एक भजन म्हणण्याचा नियम केला. संगीताचे ज्ञान नाही, आवाज नाही, सूर तयाल्यांचा पत्ता नाही, तरी रात्री रामरक्षा म्हणून झाल्यावर ते भजन म्हणण्याचा परिपाठ ठेवला. सुप्रसिद्ध रेडिओ गायक आर एन पराडकर हे नेहमी एकनाथ महाराजांचे एक भजन म्हणायचे.
ते मला फार आवडायचे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे आवडीने भावे. अशा त्या भजनाच्या एकूण पाच ओळीच होत्या. देवासमोर संपूर्ण भाव मनात एकवटून मी एकटाच ते म्हणत असे आणि त्यातच जवळजवळ एक वर्ष निघून गेले. नंतर मात्र एक चमत्कार घडला. ध्यानीमनी नसताना ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज स्वप्नात आले. त्या दृष्टांतात सर्व गोष्टी स्पष्ट होत्या. तांबड्या काठाचे धोतर नेसून दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून समाधीसमोरच्या हॉलमध्ये एका मोठ्या सिंहासनावर ते बसले होते. भक्त समुदाय सर्व बाजूला बसलेला होता. गोंदवलेकर महाराज मला म्हणाले, म्हण बाबा, कुठले ते तुझे आवडते भजन, ते म्हण, ऐकूया आपण. अतीव आश्चर्य आणि आनंद वाटत होता. एखाद्या कसलेल्या गायकासारखे आळवून आळवून एक एक ओळ दोन दोन वेळा म्हणत ते भजन मी आनंदाने म्हटले. माझाच मला आनंद वाटत होता. शेवटी महाराज म्हणाले, वा वा, छान, आणि दृष्टांत संपला. पुढील आयुष्यात ते माझे आवडते भजन ठरले. एवढ्यावरच ही गोष्ट संपली नाही. पंधरा दिवसाच्या आतच गोंदवल्याला जाण्याचा अचानक योग आला. रितसर समाधीजवळ जाऊन बघतो तर काय, आश्चर्याचा आणखी एक धक्का बसला. समाधी तळघरात आहे. पायऱ्या चढून वर आल्यावर श्रीकृष्णाचा सुंदर पुतळा आहे. तुकामाई आणि रामदास स्वामींचे फोटो आहेत. तिथेच उजव्या बाजूला एका फलकावर हे संपूर्ण पाच ओळीने ओळींचे भजन लिहिलेले होते. म्हणजे जणू काही उलगडाच झाला की महाराजांचेही ते आवडते भजन आहे. ते पाहून खूप आनंद झाला. नाथ महाराजांचेही ते आवडीचे भजन होते. काय आहेत त्या पाच ओळी? आपण ओळीने त्याचा अर्थ पाहूया. आता पहिली ओळ अशी आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. या पहिल्या ओळीतच भक्ताला आव्हान आहे की भक्ताने आवडीने, प्रेमाने, कळकळीने आपल्या इष्टदेवताचे नाम सातत्याने घेणे हे सुलभ आणि सोपे साधन आहे. ते एकदा जमू लागले की बरेच काम झाल्यासारखेच आहे. पुढे नामस्मरण इतके वाढते की स्वतःकडे पाहायला आणि इतर छोट्या मोठ्या गोष्टींबाबत काळजी करायला वेळच कुठे आहे. अशा रीतीने जो देवाशी तादात्म्य पावलेला आहे त्याची काळजी मग भगवंतालाच करावी लागेल. यानंतरचा जो पुढचा भाग आहे भगवद्गीतेच्या एका श्लोकापासून, पुढे जे लिहिलेलं आहे ते आपण उद्याच्या सातव्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.